पोलीस स्टेशन पुसद शहर हददीत भारतीय बनावटीचे पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा बनविणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, चार इसमांना अटक करून एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाही, तसेच अवघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध धंद, अवैध शस्त्र तसेच बनावट चलनी नोटा याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्याचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करणे बाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात पाहिजे आरोपी शोध, अवघड गुन्हे कारवाई करिता रात्री पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदार मार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की नवीन पुसद येथील सोनू पाटील यांच्या भाड्याचे रूममध्ये राजकुमार पारधी हा राहत असून त्याचेकडे काही संशयित इसम आलेले असून ते पाचशे रुपयाच्या दराच्या बनावट चलनी नोट तयार करीत आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पुसद येथील मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन त्याचे घराच्या चारही बाजूने सापळा लावला असता एक इसम संशयीरित्या हालचाल करीत असताना दिसून आल्याने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राजकुमार श्रावण पारधी, सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे सांगून मी सध्या याच घरात मी माझ्या परिवारासह भाड्याने राहत असल्याचे सांगितल्याने त्याचे समक्ष घरात प्रवेश केला असता घराच्या बेडरूममध्ये तीन इसम गोल रिंगण करून त्यांचे समोर व बाजूला पाचशेच्या दराच्या चलनी नोटा, दोन वर्तुळाकार काच तसेच पाचशेच्या रुपयांचे नोटाचे आकारचे कोया कागदाचे बंडलच्या सहाय्याने वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाचे आकाराचे काळपट कागदाच्या सहाय्याने भारतीय बनावटीचे चलनी नोटा बनवित असल्याचे दिसून आल्याने पंचासमक्ष त्याचे समोरील नोटाची पडताळणी केली असता त्याचे ताब्यात एकूण एकशे सतरा नोट पाचशेच्या दराच्या चलनी नोटाची प्रखर लाईटच्या उजेडात निरीक्षण केले असता त्यामध्ये चार नोट बनावट असल्याचे दिसून आल्याने राजकुमार श्रावण पारधी.
दामाजी गुहाडे, भाऊसाहेब आनंदराव पतंगे, रामदास किसन भरकाडे असे असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणावरून नोटाचे आकारचे कोया कागदाचे बंडल, वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाचे आकाराचे काळपट कागद, दोन गोलाकार काच तसेच चार बनावट नोटा तसेच एकशे तेरा नोट पाचशे रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा व इतर साहित्य असे मुद्देमाल ताब्यात घेऊन यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप तसेच मा उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अति पोलीस अधीक्षक श्री हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक श्री सतीश चवरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सपोनी गजानन गजभारे, पोपनी शरद लोहकरे, पोहवा मुन्ना आडे, संतोष भोरगे, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, तेजाब रणखांब, सुनील पंडागळे, चापोपनी रवींद्र श्रीरामे, चापोशी राजेश जाधव सर्व नेमस्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.